नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रगती प्रवीण शेरकर. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे स्वराज्याचे साक्षीदार. या पुस्तकाचे लेखक आहेत प्रतिभा पाटील. या पुस्तकामध्ये शिवाजी महाराजांनी जिंकलेले किल्ले आहेत. त्यामध्ये या पुस्तकामध्ये 20 किल्ले आहेत. त्यातील तोरणा, शिवनेरी, प्रतापगड, विशालगड आणि राजगड, रायगड. त्यांनी खूप कष्ट करून हे किल्ले जिंकले आहेत. आणि या आणि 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 शिवाजी महाराज रायगड किल्ल्यामध्ये आणि शिवाजी महाराजांची सभा रायगड किल्ल्यावर भरत असे. त्यांच्या वडिलांचे नाव होते शहाजीराजे आणि त्यांच्या आईचे नाव होते जिजामाता. त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि त्यांचा राज्याभिषेक रायगड किल्ल्यावर झाला. त्यांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी झाला. त्यांचे वडील जेव्हा शत्रूंसोबत लढायला गेले होते, तेव्हा तेव्हा त्यांच्या तेव्हा तेव्हा ते श- तेव्हा शिवाजी महाराज त्यांच्या आईसोबत शिवनेरी किल्ल्यावर होते आणि तेव्हा तेव्हा शिवाजी महाराज त्यांच्या आणि शिवाजी महाराजांचा आणि तेव्हा त्यांचे वडील लढाईसाठी गेले होते. तेव्हा शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि त्यांचा जन्म झाल्यानंतर त्यांच्या आईने त्यांना रामायण, महाभारत अशा खूप गोष्टी सांगितल्या. आणि शिवाजी महाराजाचा एक खूप छान गुण होता, तो म्हणजे त्यांनी जे ठरवले ते करायचे आणि ते त्यांच्या स्वराज्यासाठी मरायला सुद्धा तयार होते आणि मरायला ते त्यांच्या स्वराज्यासाठी मरायला सुद्धा तयार होते, मरायला सुद्धा तयार होते. शिवाजी महाराज 16 वर्षांचे असताना त्यांनी तोरणा किल्ला जिंकला. त्यांचे खूप छान जवळचे मित्र होते आणि सेनापती होते. त्यांचे नाव होते तानाजी आणि त्यांचे नाव होते तानाजी मालुसरे. तानाजी आणि त्यांचे नाव होते तानाजी मालुसरे. ते एके दिवशी तानाजी मालुसरेंच्या मुलांचं लग्न होतं आणि त्यामुळे तानाजी मालुसरे शिवाजी महाराजांच्या घरी गेले आणि म्हणाले, "महाराज, उद्या माझ्या मुलाचा विवाह आहे, तर तुम्ही यावे अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे. तर शिवाजी महाराज म्हणले, मी खरंच आलो असतो, पण उद्या आपल्याला तोरणा किल्ला जिंकण्यासाठी जायचे आहे, त्यामुळे मी येऊ शकत नाही. तर तानाजी मालुसरेंना तर वाईट वाटलेच, पण त्यांनी असे ठरवले की मी सुद्धा उद्या जाणार नाही, मी सुद्धा माझ्या महाराजांबरोबर तोरणा किल्ला जिंकायला जाईल व त्या शत्रूंसोबत लढायला जाईल. तर दुसऱ्या दिवशी तानाजी मालुसरेंच्या मुलांचा विवाह होता. तरीसुद्धा ते त्या तानाजी मालुसरेंच्या स्वतःच्या मुलांचे विवाह होते, तरीसुद्धा ते त्या विवाहासाठी गेले नाही. तर ते शिवाजी महाराज यांच्यासोबत तोरणा किल्ला जिंकण्यासाठी गेले आणि तेव्हा खूप शत्रू तानाजी मालुसरेंवर त्यांनी खूप शत्रूंनी तानाजी मालुसरेंवर हत्या केली आणि तेव्हा तानाजी मालुसरे मरायला सुद्धा तयार होते. त्यांनी खूप लढाई केली आणि नंतर त्या शत्रूंनी तानाजी मालुसरेंचा हात कापला आणि तेव्हा तानाजी मालुसरे तिथेच आणि तानाजी मालुसरेंचा मृत्यू झाला. तर शिवाजी महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. याचाच अर्थ की गड आला पण सिंह गेला म्हणजे तानाजी मालुसरेंसारखे सिंह गेले होते, त्यांचा मृत्यू झाला होता. आणि दुसऱ्या दिवशी आणि त्या दिवशी शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरेंच्या मुलांचा विवाह लावून दिला आणि त्यांनी त्यांची जबाबदारी घेतली. आणि शिवाजी महाराजांच्या 8 पत्न्या होत्या आणि त्यातील एक म्हणजे सईबाई. धन्यवाद.